ज्या व्यक्तीला तुम्ही आपलं समजून जास्तीत जास्त आनंदी होताय ना, तोच व्यक्ती तुम्हाला जीवनामध्ये अशा प्रकारचं दुःख देतो की ते दुःख आपण पूर्ण आयुष्यभर विसरू शकत नाही. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिष आचार्य vedant kulkarni आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा ऑगस्ट 2025 तुला राशीचं मासिक राशीफल आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान बघणार आहोत. सर्व काही डिटेल मध्ये बघणार आहोत. हेल्थ, त्यानंतर study, love relation, married life, luck factor, career, business आणि शेवटी या महिन्याचे जे काही उपाय आहे ते उपाय आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण ग्रहांचं गोचर जाणून घेऊया, कशा प्रकारचं ट्रान्झिट आहे ग्रहांचं ते जाणून घेऊया. ही आपली तूळ रास, तूळ राशीचा स्वामी शुक्र हा आपल्या नवम स्थानामध्ये आहे. तसेच पंचम स्थानामध्ये आपला राहू देवता विराजमान आहे. षष्टम स्थानामध्ये शनी देवता आहेत. नवम स्थानामध्ये शुक्र व गुरु देवता आहे. दशम स्थानामध्ये सूर्य व बुध देवता आहे. एकादश स्थानामध्ये केतू देवता आहे आणि द्वादश स्थानामध्ये व्यय स्थानामध्ये मंगळ देवता आहे. तर आपल्याला जर आपल्या कुंडलीचं विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तुम्हाला जर जन्मरास माहिती नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आहे हा चालू राशीप्रमाणे बघू शकता. चला तर मग कोणताही वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हेल्थला आपण बघूया कसा असणार आहे आपलं आरोग्य. आरोग्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला राशीचा स्वामीचा विचार करावा लागतो. आपली ही जी काही रास आहे ही रास तूळ रास, तूळ राशीचा जो काही स्वामी आहे हा शुक्र आहे. शुक्र आपल्या नवम स्थानामध्ये गोचर करीत आहे. नवम स्थानामध्ये शुक्र गोचर करत असल्या कारणास्तव आपली हेल्थ जी काय आहे ती उत्तम आहे. पुढे जाऊन तो दशम स्थानामध्ये गोचर करणार आहे 21 ऑगस्ट 2025. तेव्हा पण हेल्थ वाईज हा महिना अत्यंत उत्तम आहे असं आपण बघू शकतो. परंतु असे असले तरी देखील पंचम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहे. पंचम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहे व हा राहू शनीच्या घरामध्ये बसलेला आहे. मित्र घरामध्ये बसून शनी देवता जी काय आहे ती तुमच्या षष्टम स्थानामध्ये गोचर करत आहे. पंचम स्थान हे कोणतं स्थान आहे? पंचम स्थानामध्ये जेव्हा राहू देवता असते त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला पोटाचे विकार संभवतात. पंचम स्थानावरून आपण पोटाचे विकार बघू शकतो. त्यामुळे पंचम स्थानामध्ये राहू देवता असल्या कारणास्तव आपल्याला कुठेतरी पोटाचे विकार होऊ शकतात.
तसेच तुम्हाला सांगायला गेलं तर आता हे फक्त ऑगस्ट महिन्यापुरतच नाहीये, तर अजून एक साधारण 1.5-1 वर्ष हा राहू देवता आपल्या पंचम स्थानामध्ये गोचर करणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला पोटाचे विकार होण्याची संभाव्यता आहे. पुढे बघूया आपण स्टडी. विद्यार्थी मित्रांनो, कसा जाणार आहे तुम्हाला अभ्यास, शैक्षणिक दृष्ट्या आपल्याला कशा प्रकारचा हा महिना असणार आहे ते बघूया. सर्वप्रथम आपण अभ्यासाचा ज्यावेळेस विचार करतो, शैक्षणिक दृष्ट्या ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस आपल्याला पंचम स्थान ध्यानामध्ये घ्यावं लागतं. कोणतं स्थान? पंचम स्थान. पंचम स्थानाचा मालक तुमचा या ठिकाणी शनी हा षष्टम स्थानामध्ये गोचर करीत आहे. तसेच पंचम स्थानामध्ये आपला राहू देवता आहे मगाशीच सांगितल्या पद्धतीने. तसेच आपल्याला या गुरुची दृष्टी देखील या नवम दृष्टी या राहूवरती किंवा या पंचम स्थानावरती पडत आहे. त्यामुळे काय होईल, आपल्याला त्या ठिकाणी शैक्षणिक दृष्ट्या हा जो काही महिना आहे हा उत्तम जाईल. तसेच हा सूर्य 17 ऑगस्ट 2025 रोजी आपली जी काही रास आहे त्या राशीमध्ये गोचर करणार आहे. म्हणजेच सूर्यदेवाची जी काही रास आहे, जी आपण सिंह म्हणतो, ती सिंह रास त्या ठिकाणी त्यावेळेस त्या ठिकाणी सूर्य जो काही आहे हा सूर्य गोचर करणार आहे आणि त्यानंतर त्याची देखील सप्तम दृष्टी आपल्या पंचम स्थानावरती येणार आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने जर बघितलं तर हा महिना अतिउत्तम प्रमाणात आहे. असे असले तरी देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा परीक्षेची कालावधी असेल तेव्हा कुठेतरी आपल्याला असा प्रश्न पडेल की मी हे शिक्षण घेतोय यापासून नक्की मला जॉब मिळेल का? कुठेतरी हा राहू आपल्याला संशय पैदा करेल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण ज्यावेळेस महत्वाचे पेपर असतील, परीक्षा असेल, त्यावेळेस कुठेतरी आपल्याला वाटू शकेल की मी हे जे करतोय ते योग्य आहे काय. मला समजा तुम्ही MBA करत असाल तर तुम्हाला असं वाटेल कुठेतरी कमी MSc केली असती तर किती बरं झालं असतं, किंवा तुम्ही BA करत असाल तर तुम्हाला वाटेल आपण BCom ला ऍडमिशन घेतलं असतं तर किती बरं झालं असतं. अशा पद्धतीचं जे काही आहे स्वतःच्याच मनामध्ये संशय आपल्याला येईल, स्वतःच्याच मनामध्ये तुम्ही विचार कराल. परंतु असे असले तरी देखील गुरुची जी काही नववी दृष्टी आहे ती पंचम स्थानावरती आल्यामुळे तुम्हाला कुठेतरी तुम्ही तो जो काही विचार आहे तो कमी करा. त्यामुळे आपण असं म्हणूया की स्टडी वाईज हा महिना जो काही आहे तो अतिउत्तम प्रमाणामध्ये आहे. पुढे बघूया लव्ह रिलेशन, प्रेम. प्रेम प्रसंग बघत असताना आपण आपल्या कुंडलीचं पंचम स्थानाचा अभ्यासत असतो. पंचम स्थान हे विद्येचं स्थान आहे. पंचम स्थान हे आपल्या विद्येचं स्थान असे, संततीचं स्थान आहे. तसेच जर बघायला गेलं तर प्रेमाचं स्थान देखील पंचम स्थान हे आहे.
पंचम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहे. पंचमेशचा जो काही मालक आहे तो शनी, हा शनी आपल्या षष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. या कारणास्तव तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या पंचम स्थानामध्ये राहू असल्या कारणास्तव आपण कुठेतरी आपल्या पार्टनर बद्दल कुठेतरी संशय निर्माण आपल्या मनामध्ये होऊ शकतो. तसेच जो काही शनी आहे तो षष्टम स्थानामध्ये गोचर करीत आहे, त्यामुळे कुठेतरी आबोला देखील आपल्या दोघांमध्ये होऊ शकतो या महिन्यामध्ये. बाकी गुरुची दृष्टी येते आहे, त्यामुळे जरी आबोला जरी झाला तरी सुद्धा महिन्याच्या अखेरीस तुमचं जे काही आहे प्रेम प्रसंग तो उत्तम आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. पुढे बघूया मॅरिड लाईफ, वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थितीचा जेव्हा अभ्यास करतो त्यावेळेस मित्रांनो आपल्याला सप्तम स्थानाचा अभ्यास करावा लागतो. सप्तम स्थान, आपलं जे काही सप्तम स्थान आहे हे मंगळाने घेतलेलं आहे. एक नंबरची रास म्हणजे मेष रास, मेष राशीचा स्वामी मंगळ, हा मंगळ आपल्या द्वादश स्थानामध्ये व्यय स्थानामध्ये गोचर करत आहे. हा गोचर करत असल्या कारणास्तव आपल्याला जास्तीत जास्त आपला पार्टनर बिझी दिसेल, कामांमध्ये सतत काम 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 एवढंच त्या ठिकाणी राहील. का? कारण तो व्ययस्थानामध्ये आहे. कुठेतरी आपल्या घरामध्ये जर वादविवाद असेल, जर आपल्या दोघांमध्ये वादविवाद असेल तर ते त्या ठिकाणी कुठेतरी महिन्याच्या अखेरीस सुटतील. मंगळाचं जे काही आहे दृष्टी ही अष्टम दृष्टी आपल्या सप्तम स्थानावरती येत आहे. मंगळाची आठवी दृष्टी आपल्या सप्तम स्थानावरती येत आहे, त्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये वादविवाद जरी झाले, वादविवाद तर होतीलच, कारण त्या ठिकाणी दृष्टी देखील आहे आणि त्या ठिकाणी आपलं जे काही घर देखील आहे, त्यामुळे त्या ठिकाणी वादविवाद थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतात. परंतु त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की ते वादविवाद जरी असले तरी सुद्धा ते 21 ऑगस्ट 2025 नंतर ते संपुष्टामध्ये येतील, कारण शुक्रदेवता ही आपल्या केंद्रस्थानामध्ये येईल. केंद्रस्थानामध्ये असलेले ग्रह हे चांगल्या पद्धतीचं फळ आपल्याला देऊ इच्छितात. वादविवाद असेल, डिस्ट्रीब्यूट असेल आपल्या मधला, तो सुद्धा त्या ठिकाणी कौटुंबिक जे काही विचार असतील ते कुठेतरी चांगल्या पद्धतीचे आपले चालू शकतील. पुढे बघूया लक फॅक्टर कसं असणार आहे आपलं भाग्य. भाग्याचा विचार करत असताना आपल्याला नवम स्थानाचा विचार करावा लागतो. नवम स्थानामध्ये आपली जी काही आहे मिथुन रास उदित होत आहे. मिथुन राशीचा स्वामी बुध, हा बुध आपल्या दशम स्थानामध्ये गोचर करत आहे.
दशम स्थानामध्ये गोचर करत असलेला बुध हा नवम दशम अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये नवम स्थानाचा मालक ज्यावेळेस दशम स्थानामध्ये असतो त्यावेळेस भाग्याची साथ चांगल्या प्रकारे लाभते. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायला गेली तर त्या ठिकाणी गुरु आणि शुक्र, एक देवांचा गुरु व एक दैत्यांचा गुरु असे दोन्हीही जे काही नैसर्गिक चांगले ग्रह आहेत ते त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं भाग्य या ठिकाणी लाभणार आहे. पुढे बुध हा दशम स्थानामध्ये, दशम स्थान हे करिअरचं स्थान आहे. करिअरच्या स्थानामध्ये बुध बसले असल्या कारणास्तव आपल्याला उत्तम प्रकारचं फलित या महिन्यामध्ये भेटणार आहे. आपला जर प्रश्न असेल की मला या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे शेअर मार्केटमध्ये किंवा एखाद्या ट्रेडिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हा जो काही महिना आहे हा उत्तम पद्धतीचा महिना आपण जाणू शकतो. भाग्य, त्यानंतर करिअरचं जे काही स्थान आहे ते दशम स्थान आहे. दशम स्थानाचा मालक चंद्र, हा चंद्र प्रत्येक 2.25 दिवसानंतर त्या ठिकाणी परिवर्तन करत असतो, राशी परिवर्तन करत असतो. परंतु त्या ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर या ठिकाणी सूर्य व बुध आहे. बुध आदित्य राजयोग तयार झालेला आहे. दशम स्थानाचा असलेला जो काही सूर्य आहे हा सरकारी क्षेत्रामध्ये अति उज्ज्वल प्रमाणाची कारागिरी करतो. त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या करिअर जर सरकारी क्षेत्रामध्ये करायचं असेल तर उत्तम आहे. ज्यावेळेस सूर्य हा एकादश स्थानामध्ये ट्रान्झिट करेल त्यावेळेस देखील तुम्हाला उत्तम प्रकारचं फलित या ठिकाणी भेटणार आहे. सूर्य बुध या ठिकाणी असल्या कारणास्तव आपली वाणी उत्तम राहील, बुध आपली बुद्धी उत्तम राहील. आपल्याला सरकारी क्षेत्रांमध्ये यश संपादन करण्यासाठी ही जी काही युती आहे ही युती जास्त फलित होईल. तसेच बघूया आपण पुढे बिझनेसचा जर विचार केला तर बुधापासून आपण त्या ठिकाणी बिझनेसचा विचार करत असतो. बुध आपल्या दशम स्थानामध्ये स्थित आहे, त्या कारणास्तव तसेच आपला जो काही आहे गुरु देखील नवम स्थानामध्ये आहे. सर्व हे जे काही आहे नवम स्थान व दशम स्थान हे आपलं करिअरच्या दृष्टीने तसेच भाग्याच्या दृष्टीने अतिउत्तम आपल्याला दिसत आहे. बिझनेसच्या दृष्टीने देखील अतिउत्तम प्रमाणामध्ये दिसत आहे. परंतु असे असले तरी देखील हा मंगळ आपल्या द्वादश स्थानामध्ये आहे, व्ययस्थानामध्ये आहे. व्ययस्थानामध्ये असलेला मंगळ कुठेतरी एक्सपेन्सेस, खर्च दिसतोय, दाखवतोय. त्यामुळे आपला जो काही बिझनेस साठी होणारा जो काही खर्च आहे तो कुठेतरी वाढत जाण्यासारखा आपल्याला या महिन्यामध्ये दिसून येईल. तर मग आता यावरती उपाय करायचे काय, उपाय हे करायचे काय आपण ते बघूया. सोल्युशन, आपला जो काही आहे चंद्र हा स्वामी, सॉरी चंद्र नाही, सॉरी शुक्र हा जो काही आहे आपल्या राशीचा जो काही आहे स्वामी आहे, त्यामुळे ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्यास उत्तम होईल. आणि जर जप नसेल जमणार तर त्या ठिकाणी प्रत्येक सोमवारी दुग्ध अभिषेक शंकराच्या लिंगावरती करावा. दुग्ध अभिषेक शंकराच्या लिंगावरती करावा, त्याने मनशांती देखील भेटेल. हा 12व्या स्थानामध्ये असलेला मंगळ त्या ठिकाणी आपला जो काही आहे त्याने आपल्याला जो काही त्रास संभवणार आहे तो त्रास त्या ठिकाणी कमी होऊन जाईल. शुक्राची साथ भेटेल, भाग्याची साथ भेटेल. तसेच शुक्राची साथ भेटून भाग्याची साथ भेटेल आणि आपल्याला जे काही करिअर आहे ते उज्ज्वल प्रमाणामध्ये मिळू शकेल. तसेच हा शनिदेव षष्टम स्थानामध्ये बसलेले आहेत. शनिदेव कुठे बसले? षष्टम स्थानामध्ये. या षष्टम स्थानाचा म्हणजे मारक स्थानामध्ये बसल्या असल्या कारणास्तव आपल्याला जो काही त्रास होणार आहे, पोटाचे विकार, जो काही त्रास होणार संभवतो, पोटाचे विकार, पंचम स्थानाचा मालक षष्टमामध्ये, म्हणजे हेल्थ संबंधी आपल्याला महिना उत्तम जाण्याकरिता त्या ठिकाणी शनिदेवाची देखील प्रार्थना आपण केली पाहिजे. हनुमान चालीसा किमान शनिवारच्या दिवशी तरी म्हटली गेली पाहिजे. आपण हनुमंताच्या मंदिरामध्ये जावं आणि रुईच्या फुलाची माळ किंवा रुईच्या पानांची माळ आपल्या भगवान हनुमंताच्या चरणी वाहिली पाहिजे किंवा मग हनुमंताच्या गळ्यामध्ये घातली पाहिजे. याने आपलं जे काही आहे हेल्थ संबंधित जो काही प्रॉब्लेम होणार आहे तो तिथेच थांबून जाईल. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.